आगामी विधानसभा निवडणुका महायुतीच्या रथाचे सारथ्य कोण करणार? महायुतीकडनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार? एकनाथ शिंदे हे बॉस असतील तर मग भाजपा धाकटा भाऊ होणार का? अजित पवारांची मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस संपलेले आहेत का? लोकसभा झाली, आता विधानसभा निवडणुकींची रस्सीखेच होताना दिसते. अजित पवारांचे आमदार नेमके काय करणार हे कुणीही अजून ठामपणे सांगताना दिसत नाही. अडीच महिन्यांवर विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, त्यामुळे महायुती नेमकी कुणाच्या नेतृत्वात लढणार या प्रश्नाचे उत्तर राजकीय विश्लेषक देखील शोधायला लागलेले आहे. पण लोकसभेच्या पराभवानंतर महायुतीच्या राजकारणाबाबत घेतलेले निर्णय पाहिले तर एकनाथ शिंदे हेच एकमेव नेतृत्व महायुतीचं पाहायला मिळतंय. आगामी निवडणुका एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात लढवले जातील व महायुती जिंकल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री असतील अशी दिल्लीत घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण हे कुठल्या आधारावर बोलतोय? राज्याच्या राजकारणात असं नेमकं काय घडतंय, एकनाथ शिंदेचा दबदबा आणि राजकीय मूल्य कसे वाढले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊया. तर सुरुवात करू अर्थसंकल्पापासून. मुंबईसह वेगवेगळ्या ठिकाणी मदतीचा हात एकनाथ असे एकनाथ शिंदेचे होर्डिंग्स लावण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना अशी प्रत्येक योजना मुख्यमंत्री यांच्या नावाने सुरू होताना पाहायला मिळते. त्याच्या मांडणीपासून व्यक्तिगतरित्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याच्यावर लक्ष घालताना पाहायला मिळत आहे. विधानसभेतील आमदार, कर्मचारी व सर्व त्या त्या विभागातील सचिव हे त्याच्यासाठी राबताना पाहायला मिळत आहे. परंतु त्याचं क्रेडिट आपल्याकडे ओढताना फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पाहायला मिळत आहे. मागच्या काळामध्ये अजितदादांचा एक व्हिडिओ देखील पाहायला मिळाला. तर मुख्य मुद्दा म्हणजे काही महिन्यांपूर्वी राज्य सरकारच्या जर आपण जाहिराती पाहिल्या तर एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस हे आपल्याला समसमान पाहायला मिळतात. परंतु लोकसभा निवडणुकी झाल्यानंतर सर्व नेत्यांची बॉडी लँग्वेज व येणाऱ्या जाहिराती बघता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे महायुतीचं नेतृत्व कायम असणार असं आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यामध्ये सर्वाधिक ठाकरेंची सहानुभूती असल्याचे मत जवळपास सगळ्याच राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलं होतं. पण लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेस एक नंबरचा पक्ष झाला. शरद पवार गटाने सर्वात जास्त स्ट्राईक रेट घातली, मात्र सर्वात जास्त सीटा लढवणारे Uddhav Thackeray हे 3 नंबरवर आलेले आपल्याला पाहायला मिळाले. अशा वेळी एकनाथ शिंदेच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी सर्वात जास्त जागा लढवल्या होत्या. अशा याच्यात एकनाथ शिंदेना सर्वात जास्त व त्यांच्या उमेदवारांना सर्वात जास्त फटका बसेल असं आपल्याला वाटत होतं. परंतु एकनाथ शिंदेच्या प्लॅनिंगमुळे, एकनाथ शिंदेच्या स्किल्समुळे 13 पैकी जवळपास 6 जागा उद्धव ठाकरेंना व 7 जागा आपल्याला एकनाथ शिंदेना पाहायला मिळाल्या. याच ठिकाणी अजित पवारांना मात्र शरद पवारांच्या समोर टिकाव धरता आला नाही. अजित पवार आणि शरद पवार यांची 2 जागांवर आमना सामना झाला असता अजित पवारांचा टिकाव लागलेला नाही. फडणवीसांनी माढा लोकसभा प्रतिष्ठेची केली असताना फडणवीसांचाही टिकाव तिथे लागला नाही. मात्र एकनाथ शिंदेंनी आपल्या जास्तीत जास्त जागांवरती उमेदवार निवडून आले स्ट्राईक रेट कसा वाढवला या गोष्टी महत्वाच्या ठरतात. कोणत्याही नेतृत्वासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी एकनाथ शिंदेंनी जुळवल्या. अगदी उदाहरण द्यायचं म्हटलं तर छत्रपती संभाजीनगरवर ठाण्याचं देत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी भारतीय जनता पक्षाने हट्टच धरला होता, पण मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट घेऊन मराठा उमेदवार संदीपान भुमरे यांना उमेदवारी देऊन भाऊ-भाऊकीचं राजकारण एकनाथ शिंदेंनी गाठलं. हातकलंगल्याची जागा सुद्धा कठीण आहे असं म्हटलं जात होतं, परंतु एकनाथ शिंदे हे स्वतः हातकलंगल्याच्या जागासाठी कोल्हापुरात 3 दिवस तळ ठोकून होते. रवींद्र वायकरांसारख्यांना उमेदवारी देण्याची रणनीती असू दे की नरेश म्हस्के यांना ठाण्यात उभं करण्याची रणनीती असू दे, त्याचं क्रेडिट शिंदेंनाच द्यावं लागतं. थोडक्यात एक हाती उमेदवार निवडून आणण्याचं कामगिरी एकनाथ शिंदे यांनी या लोकसभेमध्ये करून आणली. या उलट माढा लोकसभा फडणवीसांनी प्रतिष्ठेची करून तेथे फडणवीस अडकून पडले. तर अजित पवारांना बारामती सोडताच आली नाही असं म्हटलं जातं. याच मर्यादा ओळखून आणण्याच्या क्षमतेबरोबर एकनाथ शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जातं. तर महाराष्ट्राच्या जातीय राजकारणाच्या भोवऱ्यामध्ये भाजप अडकत झाल्याचं दिसून येत आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाने घेतलेली उचल आणि त्यानंतर ओबीसीच्या मुद्द्यावर आलेला वेग पाहून भाजप बेरीज वजाबाकीचे गणित आखण्यात कमी पडली व शरद पवारांनी या राजकारणात रीतसर स्थळ दिला असं आपल्याला पाहायला मिळतं. शरद पवारांचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर अमोल कोल्हे यांना शिरूरमध्ये उमेदवारी देऊन, अमोल कोल्हे हे माळी अर्थात ओबीसी प्रवर्गाचे, शिवाजी आढळराव पाटील हे मराठा, मराठा आरक्षणामुळे आढळरावांचं समीकरण हे स्पष्ट होतं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकामुळे अमोल कोल्हेंचं नेतृत्व मराठा तरुणांमध्ये अधिक लोकप्रिय. शेवटी ओबीसी प्लस करून मराठा वजा करण्याचं रणनीती भाजपाच्या अंगलट आलेली आपल्याला पाहायला मिळते. शिरूरमध्ये शरद पवार जसा उमेदवार दिला त्याचप्रमाणे संभाजीनगरमध्ये देखील एकनाथ शिंदेंनी उत्तम उमेदवार दिल्याचं पाहायला मिळतं. एकनाथ शिंदेचे नेतृत्व मान्य करण्याचं पुढचं कारण म्हणजे हिंदुत्व आणि शिंदेचं कनेक्टिव्हिटीचं नेरेटिव्ह. एकनाथ शिंदे यांच्या समवेत 40 आमदारांनी केलेल्या बंडानंतर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून गद्दारीचं नेरेटिव्ह उभं करण्यात आलं होतं. पण त्याच वेळी एकनाथ शिंदेंनी मात्र आम्ही हिंदुत्वाचे, बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार असं नेरेटिव्ह समोर आणलं. सध्याच्या लोकसभेच्या ठाकरे गटाविरुद्ध Shivsena च्या लढतीत जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेचा स्ट्राईक रेट हे आपल्याला जास्त पाहायला मिळतं. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात भाजपाला यश मिळत नसल्याचं महत्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाची झालेली जडणघडण. देशातले हिंदुत्वाचे राजकारण लालकृष्ण अडवाणी यांच्या रथयात्रेपासून भाजपाकडे झुकलेले पाहायला मिळते. परंतु महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाच्या राजकारणावर सर्वात पहिला क्लेम हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राचे हिंदुत्वाचं राजकारण हे बहुजन अस्मितेने पेरलेलं आपल्याला पाहायला मिळालं. नवरात्र उत्सव असो, गणपती उत्सव असो किंवा दहीहंडी उत्सव असो, ते आमचं हिंदुत्व ही जाणीव बाळासाहेब ठाकरे यांनी ठेवली. त्यामुळे महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्वाची लाईन मोठी करू शकले. अर्थात हे हिंदुत्वाचं राजकारण बाळासाहेब ठाकरेंकडून भाजपकडे पास झालं नसलं तरी ते ठाकरेंकडे पास झालं. पण सध्याच्या काळात मूळ हिंदुत्ववादी शिवसैनिक उद्धव ठाकरेंपासून लांब जाताना दुरावलेला पाहायला मिळतोय. याचं उत्तरदायित्व थेट एकनाथ शिंदेकडे न जाता बाळासाहेब ठाकरेंपासून आनंद दिघेंपर्यंत, तर आनंद दिघेंकडून थेट एकनाथ शिंदेकडे ट्रान्सफर होताना आपल्याला पाहायला मिळते. याची सगळ्यात जास्त गरज भारतीय जनता पक्षाला आहे असं म्हणता येतं. आता या लाईन घेऊन जात असताना सर्वसामान्य चेहरा ही लाईनच एकनाथ शिंदेंनी घेतल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे चेहरा या फॅक्टरवर बोलत असताना एकनाथ शिंदे सहकारात्मक किंवा घराणेशाही न आलेला मराठा चेहरा म्हणून समोर न येता त्या सर्वसामान्य व्यस्थापित मराठा म्हणून एकनाथ शिंदे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर व वारसा हक्काचं क्रेडिट आपल्याकडे घेताना पाहायला मिळतं. आनंद दिघे यांच्या विचारांचे वारसदार, एक बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वारसदार असं नॅचरली लोकांशी कनेक्ट करणं, त्यांची स्टाईल, त्यामुळे भाजपाला एकनाथ शिंदेच्या चेहऱ्याने आपल्याला निवडणूक जिंकता येऊ शकते याची जाणीव झालेली आपल्याला पाहायला मिळते. इतर नेतृत्वाच्या मूडमध्ये सध्या तरी महाराष्ट्रातील मराठा मतदार नाही असं बोललं जातं. यावेळी एकनाथ शिंदेंना दूर करणं म्हणजे महाराष्ट्रातून भाजपाची सर्व पाळंमुळच नष्ट करणं असं म्हटलं जाऊ शकतं. जात या समीकरणाच्या फॅक्टरमध्ये सध्या मराठा जातींना अजित पवार आणि एकनाथ शिंदेचं नेतृत्व समोर येतं. अजित पवारांची तुलना सातत्याने शरद पवारांसोबत होते, त्यामुळे राष्ट्रवादीचा मराठा मतदार अजित पवार स्वतःकडे घेण्यात अपयशी ठरताना पाहायला मिळतं. याउलट जारंगे पाटलांच्या आंदोलनात व्यस्थापित मराठ्यांमध्ये असलेला नेतृत्वाचा अभाव एकनाथ शिंदे मात्र हेरल्याचं दिसून येतं. पर्यायानं Shivsena विरुद्ध Shivsena या लढाईत व्यस्थापित मराठा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाकडे येताना पाहायला मिळतो. Mahayuti त जातीय समीकरण जोडून घेण्याच्या पातळीवर एकटे एकनाथ शिंदे हेच अव्वल आपल्याला पाहायला मिळत आहे. पर्यायाने शिवसेनेची मराठा वोट बँक, भाजपापासून दुरावलेली मराठा वोट बँक, अजित पवारची मराठा वोट बँक इतर समूहांना नाराज न करता एकनाथ शिंदे आपल्याकडे ओढावून घेण्याचा आपल्याला यशस्वीरित्या पाहायला मिळतंय. याच जातीय समीकरणांमुळे एकनाथ शिंदेच्या हाती नेतृत्व गेलं असं आपल्याला म्हणता येतं. भाजपाच्या कोर कमिटीची बैठक मुंबईत झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून विधानसभेसाठी 100 जागांची मागणी भाजपाकडे केली होती. मात्र शिंदे गटाची ही मागणी मान्य केली तर 2019 पेक्षा कमी जागा भाजपाला लढाव्या लागतील. त्यामुळे 160 जागांपेक्षा कमी जागांवर भाजपाने लढू नये, 160 ते 170 जागा भाजपाने लढणे योग्य ठरेल असा आग्रह स्थानिक भाजप नेत्यांकडून करण्यात येत आहे. तर आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद.